मुंग्या आल्या म्हणून, आता मुंग्या आल्या का किडे पडले त्याच्या डोक्यात काय माहित नाही, नुसत्या मुंग्या आल्या म्हणून त्याला 2 दिवस तुम्ही हॉस्पिटलला ठेवता. महादेव गीतेला का ठेवत नाही तुम्ही हॉस्पिटलला? त्याला जेलमध्ये का उपचार? त्याचा जीव नाही का? त्याचा जीव नाही का? तो तर मृत्यूशी झुंज देतोय आतमध्ये, त्याला लेकरं बाळ असतील. ह्यो फक्त तुम्हाला पैसे कमवून देत होता म्हणून याची एवढी बरदास्त ठेवली जाते. तो महादेव गीते हा तुम्हाला काय देत नसन, त्याच्या संस्काराप्रमाणे कष्ट करून तो जगत असेल म्हणून त्याला हॉस्पिटलला न्यायचं नाही का? ही भयंकर टोळी त्या जातीला, त्या समाजाला एवढी पत होती या जिल्ह्यात, पुरी पत घातली यांनी ह्या धनंजय मुंडेच्या टोळीने. खाली मान घालून जगायची वेळ आली आज यांना फक्त या टोळीमुळे. आणि टोळी संपणं खूप गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी धरलेतच कोण याचाच आम्हाला मेळ लागणार. एक तर फरारची, ज्याच्याकडे खरे पुरावे आहेत, तो म्हणतो मी मोबाईलच फेकून दिलाय, तो कोणाचा बी चाट आहे, त्यांनी मोबाईल फेकून दिला. जणू मोबाईल फेकून नाही दिला त्यांनी, धनंजय मुंडेकडे ठेवला असेल. 100% संशय त्यांनी धनंजय मुंडेकडे ठेवला, कारण तिकडं नाशिकडे कुठेतरी होता, गेला असेल तो, रच्चीन देऊन आला असेल, कारण त्याच्याकडे सगळ्यात जास्त पुरावे आहेत. कारण माननीय न्यायालयासमोर न्यायालयाच्या पटलावरती एक विषय आलेला आहे, आपल्याच मीडियाच्या बांधवांनी आणलेला आहे. त्यांनी सांगितलंय यानं मोठ्या बड्या नेत्याला फोन केले. बडा नेता कोण? मग त्या मोबाईलमध्ये सगळं असणार आहे. ते मोबाईल कुठं आहे? म्हणजे हे पळवाटी आहेत. याच्यातून एकाही आरोपींना मुख्यमंत्र्यांनी वाचू नये. पकडलंय कोण? ज्याची गाडीने तो गेला. आधी तर म्हणले तिकडच होता, मीडियाच्या बांधवांनी दाखवलं ते कोणत्या टोल नाक्यावर दिसला, म्हणजे त्या दिवशी इथूनच गेलाय, म्हणजे तो बीडातच होता. बहुतेक ते दुसरं भंगारा पोट्ट ते कोण आहे ते फरार आहे, ते बी बीडातच असायला पाहिजे. मग ज्या गाडीने गेला ती गाडी कुठे? पोलीस स्टेशनला झाकून ठेवली. काय तिला मळ लागतो का काय? तो आरोपी कुठे आहे? त्याला कसा आरोपी केला नाही? तो कोणाच्या घरी होता? त्याला कसा आरोपी केला नाही? काही लोक खोटं बोलून आळंदीला मुक्कामी येत म्हणे आम्ही दर्शनाला आलो, त्या लोकांना असं आरोपी कसं काय नाही केलं? मुख्यमंत्र्यांनी पकडलेत कोण? सोडणार नाहीत म्हणताय तुम्ही, पकडलंच कोण नाही, सोडता कोणाला? पकडलंच नाही कोणाला. ज्यांनी यांना ही जी खून करणार आहे आणि खंडणी मागणार आहे, याच्यापेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी घडवून आणणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. आणि बहुतेक शंका येते धनंजय मुंडेची, दुसरा कोणीच नाही. यांनीच ही सामूहिक कट सगळा रचला, ते खंडणी मागायला लावलं, खंडणी नाही दिली म्हणून खून पण करायला लावलं. 100% आम्हाला शंका आहे संशय सुद्धा येतोय. का येऊ नये? कारण हे लोकच या संशयित, लोक त्याच्या संशयित हे सगळे. ज्याला त्यावेळेस 5 वर्ष 10 वर्ष हे पैसे गोळा करत होते, तवर याला आठवलं नाही का मग? याला थांबवलं का नाही? मला तर वाटतं त्या सरमाड्याची का खरमाड्या कोणी आहे, त्याची एवढी प्रॉपर्टीच नाही. 5-25 कनिंग भरत्या ना भाऊ इतके पैसे, त्याला काय करायचे एवढे पैसे? हे कोणत्या तरी त्या मंत्र्याचे पैसे आहेत 100%. म्हणून त्याची ईडी चौकशी होणं गरजेचं आहे, ती केस अंडर ट्रायल चालणं गरजेचं आहे. आणि जे खुनाच्या घडला त्या काळात जे फरार होते त्यांना ज्यांनी ज्यांनी पैसे दिले, घर दिले, गाड्या दिल्या, ज्यांनी व्यवस्था केली, हे सुद्धा सगळे आरोपी होणं खूप गरजेचं आहे. तो महाजन कुठे आहे? कोणता आरोपी धरला? ते API का PI Mahajan कुठे आहे? त्याला का नाही आरोपी केलं? तो कुठे आहे? तो दुसरा शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा तो कुठे आहे? तो हिंडत त्या सांगते रोहित कुठे, रोहित कुठे म्हणतो गाडीत बसतो खाली उतरू, तो कुठे आहे? ती तपासण्या करणाऱ्या डॉक्टरला सह आरोपी केलं का? असं काय दुखत होतं म्हणून त्यांनी तिथं ठेवलं? त्या डॉक्टरची का चौकशी झाली नाही? आणि चौकशी केली त्याला सह आरोपी का केलं नाही? गेवराईत कुठं ते हे नेऊन दिलेत, रगी नेऊन दिल्यात, त्या PIची का चौकशी केली नाही? CDR का नाही घेतली एक महिन्यापासूनची त्यांची? त्यांना का कोणाला धरलंय कोणाला? धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये धमकी देणारा आरोपीला कसा आरोपी केला का? तो बिनधास्त फिरतो. मग तुम्ही धरलंयच कोणाला? बेमानी करू नका. ही जी आनंदाची गादी मिळाली ना मराठ्यांमुळेच मिळालेली फडणवीस साहेब, सोपं समजू नका. हातबल होता तुम्ही, शेवटी याच मराठ्यांनी तुम्हाला त्या गादीवर बसवलंय. मराठ्यांशिवाय पान हलू शकत नाही राज्यात. आमच्याशी बेमानी केली तर आनंदावर विरजण पडू शकतं, सोपं समजू नका तुम्ही.
मुख्यमंत्र्यांना काल तुमच्या पुढच्या आंदोलनासंदर्भात काही प्रश्न विचारले, मुख्यमंत्र्यांनी त्यावर उत्तर नाही देता गाडीत बसून ते निघून गेले आणि उत्तर टाळलं.
काय म्हणे?
त्यांनी तुमच्या जे आंदोलन आहे, जे तुम्ही मुंबईला पायी जाणार आहात असं प्रश्न विचारल्यानंतर ते गाडीत जाऊन बसले, त्यावर उत्तर देण्याचं टाळलं.
त्यांना झटका माहिती आहे ना मग तिथे गेल्यावर काय होतं? आता माघारी नाही नेणार. आम्हाला लय मेहनत करावं लागते मुंबई जायला. नुसतं जा जा आणि ये का मुंबई बघायला नाही जात आम्ही. आता गेल्यावर त्यांना माहिती आहे ना आता वापस नाही येते पोटी, आता वापस नाही येणार ना, हे माहिती आहे त्यांना. आणि आता पाणी जाणार आहेत लवकर. शिवाजी पार्क आझाद मैदानची पाणी करायसाठी आम्ही मैदानाचे लवकरच तारीख डिक्लेअर करून जाणार आहेत. कारण तिथले BKC ते बरेचसे ग्राउंड आहेत, ते मोठमोठाले ग्राउंड आम्हाला बघायची आमची तयारी. कारण आम्हाला आता ह्यावेळेस नियोजनबद्ध जाणार आम्ही, म्हणजे आता अंमलबजावणी घेऊन येणार. दिली गेली आणि अर्ध्यातून माघारी आले, आता नसतं, आता तुपल्या तिकडे बंद पडू नाही सुरू, आम्हाला देणं घेणं नाही आता.
जर तिथे तुम्हाला परवानगी नाही मिळाली आंदोलनात तर?
म्हणजे राज्य आमचं ना, आम्हाला परवानगी नाही मिळणार तरी जात असतो आम्ही. इज्जत तर करणार ना आम्ही प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, सरकारला आम्ही निवेदनं देणार.
लोकशाहीच्या मार्गानं कायदेशीर परवानगी मागणार. तुम्ही नाही दिल्यावर हुकुमशाही चालवता, आम्ही जात असतो तरी बी. नाही दिली म्हणल्यावर का तुम्ही नाकारू शकता का? आम्हाला मुंबईत येऊ द्यायचं नाही का? तुम्ही आता म्हणता बीडात येऊ नको का? बीड आमचं नाही का? आम्ही यायचं नाही का? आम्हाला बीडात काही गोष्टी बघायच्या असतात, तसं आम्ही मुंबईत जाऊन बघायचं नाही का? लोक कुठे आहेत, गाड्या कशा आहेत, एसट्या कशा आहेत, त्याला ट्रका कशा पळत्यात, तिथल्या रेल्वे कशा पळत्यात, मंत्री कुठं राहतात, मंत्रालय कुठे आहे, कोण कोणत्या गादीवर झोपवतो, का खातो, मंत्री बघायला नाही पाहिजे का आम्ही? आमदार कसं आहे, मोठमोठ्या कंपन्या कशाच्या, सोन्याच्या कंपनी कशी, लोखंडाची कशी, बिस्किटाच्या कंपन्या कशा आहेत बा मुंबईतल्या, हाटलं तिथले कसं काय आहे, बघायचं नाही का आम्ही जाऊन? आमच्या मुंबईत आम्ही बघायचं नाही का? आणि न्याय जर मुंबईत आहे तर मागायला जायचं नाही का? कसं काय परवानगी नाकारू शकतो? नाकारल्यावर तरी येत असतात.
साधारण किती दिवस लागेल
कशासाठी?
मुंबईचा?
नाही, आता नियोजन ह्यावेळेस परफेक्ट नियोजन नाही, अंदाजा नाही, पण पाणी करायला लवकर जाणार आहे, अंदाजा नाही.
करुणा शर्मा यांना न्यायालयाने पोटगी देण्याच्या संदर्भातला विषय केला आणि कौटुंबिक हिंसाचारामध्ये धनंजय मुंडे यांना दोषी धरलं गेलं, त्यांना 2 लाख रुपयाची पोटगी द्यावी अशा पद्धतीने देखील न्यायालयाने त्यांना आदेश दिलेला आहे. म्हणजे कौटुंबिक हिंसाचारामध्ये धनंजय मुंडे दोषी आहेत असं न्यायालयाचं म्हणणं आहे. कसं पाहता?
आता हे कोण आहे मुंडे हे दुसरे आता?
करुणा शर्मा.
हा, ते मागचं बलात्कार लफडं तेच ना, ते ते बहिणीचं काहीतरी बलात्कार लफडं होतं ते. नाही नाही, न्याय मिळाला पाहिजे. ते बलात्काराचे गुन्हे फिने सगळं व्हायला पाहिजे, त्याच्यावर मजा लागत तेव्हा ना. आता काय नाही नाही, ते उभं राहायला पाहिजे. एक कुणाची तरी लेख येते, कुणाची तरी बहीण आहे, तिला न्याय मिळायला पाहिजे. तिला कसं काय न्याय मिळत नाही? तिच्या सगळ्या मागण्या मान्य व्हायला पाहिजे टोटल. आणि गुन्हे दाखल होत नसले तर एसपींना करायला पाहिजेत, नसता तिच्या पाठीशी लोक उभा राहणार आहेत आता 100%. जे जे मॅटर असेल त्याच्या पाठीशी उभा राहणार. आता आम्ही बी मोकळे झालो जातो लोकांच्यात बरं काड्या घालतो बसल्या बसल्या, काय नाही बोललो तरी काड्या घालतो. मुसलमानाच्या मागं लागतो, मराठ्याच्या मागं लागतो, दलिताच्या मागं लागतो, ओबीसीला खाऊन द्यायना, मायक्रो ओबीसी सगळे चोरून खाल्ले, त्याची टोळी एकटीच सगळ्या योजना खाते, बाकीचे नाहीत काय लोक इथे? धनगराला काही खाऊन द्यायना, तू एकटाच खाय सगळं. मग आता पाप फेडायला लागल ना. आता कशाला ओबीसी मध्ये घेतो? स्वतः केलेलं पाप झाकायला फेड ना. यायला पाप केलं याच्यासाठी वाटतं त्यांनी पडद्याच्या मागं राहून त्या सरमाड्याने खरमाड्याने ते बसलं मध्ये जाऊन ते.